प्रसाद, बऱ्याच दिवसांनी कोलीम आला, कसा वाटला तुला? बरा वाटला, बरा वाटला. माझ्या डोळ्याची पाणी आयला, कारण एवढा दिवस दुष्काळ सुरू होता आणि किती दिवसांनी आले जवला. या साईडला कोलीम आहे बघा, अशा प्रकारे घातला जातो. ओला आल्यानंतर ओला कोलीम असा घालण्याची प्रोसेस सुरू आहे आणि 10 मिनिटानंतर अशा प्रकारे फोडला जातो तोच कोलीम. त्यातला जो पाणी असतो तो असा पिचिंग बोलतो त्याला, खाली आहे ती अशी सुकली जातात आणि त्याच्यानंतर तो कोलीम असा वाळला जातो, सुकला जातो. आता हे फोडण्याची सुरू झाली तयारी. आता सुकाला संध्याकाळ होईल. चला, खूप मेहनत आहे यामागे, स्ट्रगल आहे. नमस्कार मंडळी, मी मनीष पाटील पुन्हा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मंडळी, भरपूर महिन्यांनी म्हणजे वर्षानंतरच जवला आला आहे, कोलीम आला आहे आणि काही होड्या गेलेले आहे. एवढे दिवस जवला वगैरे कायच नव्हता, सर्व दुष्काळच चालू होता आणि आता सुरुवात झालेली आहे दिशेलीच्या कोलमाला येण्यासाठी. तर तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज मासेमारीचा व्हिडिओ घेऊन आलो आहे. म्हणजे जवल्या मासेमारीसाठी का आपण गेलो नाही, पण आपले जे कोली बांधव आहेत, समोर दिसतंय होडी, ते कोलमाला गेलेले आहेत. ते थोडंफार आहे त्यातलं आपण समाधान मानणार आहोत. तर कोलीम कशा प्रकारे वाळत घातला जातो ते या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला, दुपारचा टाईम आहे, 3:30 वाजून गेलेले आहेत आणि व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर मस्तपैकी दिसेल सफेद जवला आलेला आहे आणि या व्हिडिओमध्ये बघणार आहोत जवला कशा प्रकारे सुकत वाळत घालतात, तो सर्व प्रोसेस दाखवणार आहे. आणि कोणाला पाहिजे असला तर खाली दिलेला नंबर आहे, त्यावर मेसेज करा. किती किलो पाहिजे, काय पाहिजे, काय रेट वगैरे सर्व कॉन्टॅक्टद्वारे मी तुम्हाला सांगणार आहे. चला, व्हिडिओला सुरुवात करूया. आणि या साईडला बघू शकता, होड्या येण्याची लगबग सुरू झालेली आहे. आणि असं गटक असतो, या गटकाच्या साहाय्याने असे दरी घेऊन येत असतात. आणि त्याच्यानंतर मग ती सर्व प्रोसेस आहे ते मी तुम्हाला दाखवणार. समोर दिसतं ते, हे बघा, असं गटकानंतर ते असे टेण्याच्या साहाय्याने दोघे दोघे माणसं असं जवला वाहण्याचं काम सुरू करतात. चला, ही पण होडी आत्ता चालली, जवले हे मासेमारी करून कोलमाला गेलेले. आता किती आहे काय जास्त नाही आहे, पण हाही त्यातलं आपण समाधान आपला कोळी राजा मानत असतो. आणि मंडळी, समोर दिसतंय तो हे बघा, आत्ताच आपल्या प्रसाद मित्राची होडी आली आणि त्यावर जो जवला आहे असं गटक असतो आणि गटकाच्या साहाय्याने उतरवला जातो त्या गटकावर आणि त्याच्यानंतर मग जवली घेऊन येतात ते एकदम लांगीला. तर चला, खूप मेहनतीचा यांचा व्हिडिओ आहे. भरपूर म्हणजे वर्षांनीच, एक वर्षानंतरच जवल्याला सुरुवात झाली आहे जवल मासेमारीसाठी. आणखी एक या साईडला होडी आलेली आहे.
एवढ्या दिवस दुष्काळच होता आणि भरपूर महिन्यानंतर आले. हे बघा, असं घटक असतं, त्या घटकाच्या साहाय्याने असं टोपल्या, पाटके बोलतो त्याला, त्या पाटक्यातला भरून जवला आणला जातो. आणि याच्यानंतर प्रोसेस होते ती जवला वाळत खल्यावर नेण्याची. म्हणजे या साईडला दिसतात खली, सिमेंटपासून बनवले खली आहेत. आणि जवला बघा, एकदम सुपर जवला, एकदम सफेद सफेद एकदम जवला आहे. दिशेलीचा जवला एक नंबर जवला आहे. समोर असे प्लॅटफॉर्म आहेत, खाली बोलतो त्याला. चला, एक खास जवल्यासाठी हे केलेलं आहे. हा आपला खला आहे समोरचा. की दिशेलचा जवला दिसतंय. कोणाला पाहिजे असला तर खाली दिलेला नंबर आहे, त्यावर फोन करा. ताई दिसतंय, राजेश्री ताई आहे. मस्तपैकी बघा कशा प्रकारे खल्यावर जवला घातला जातो. एकदम पातळ घातलात, कारण ऊन पण आता कमी आहे. आता या माता भगिनींची देखील मेहनत खूप असते, त्यामागे नुसता मावरा नाही तर मेहनत दाखवण्याचा पण प्रयत्न करत असते. आणि त्या साईडला दिसतात ते आपले कोळी बांधव. हे बघा, असे पाटकी व्हायला लागतात खांद्यावर. समोर स्क्रीनवर दिसत असेल तुम्हाला. हे बघा, असे प्रकारे डाल बोलतो त्याला, टोपल्या वाल्या जातात. हा हरचंद भाऊ पण आहे, हरचंदचा खांदो मोरलो. हे बघा, 5 मिनिटातला, 5 मिनिटं पण नाही झाले. स्पीड बघा, कामाचा स्पीड बघा, म्हणजे मेहनतीचा फल हा नेहमी भेटत असते. चला, राजेश ताई दिसते. जय सियाराम. हा, चला, मस्तपैकी बघा, 5 मिनिटं पण नाही, 2 मिनिटातला मस्तपैकी जवला टाकून झाले. आता यो फोऱ्याला टाइम लागेल नाही? किती टाइम लागेल अंदाज? 5 मिनिटातला आता हा सुकत घातलाय, कारण ऊन झालाय, 3:30-4 वाजायला आलेत. हा, हे बघा, 5 मिनिटात मस्तपैकी असा जवला घालून झालाय आणि 5-10 मिनिटानंतर तो असा फोडायला लागेल. या साईडला दिसतं आपल्या विजय भोई मित्राचे वडील दिसतात. हे बघा, अशा प्रकारे डाल आणले जातात त्या यातला गाडीवर. हा पण एक प्रकार आहे. आणि ते आई पण आली सात नेवऱ्याला आले, एक नंबर. आई पण आहे आणि ताई पण आहे सात घालताना. चला, हे बघा, स्पीड बघा कामाचा, कारण वेळेचं महत्व आहे, टायमिंगचं महत्व आहे. या आता सूर्य आला एकदम माथ्यावर आलाय, 4 वाजलेले आहेत. हा, ललिताई काहीतरी सांगते, काय बोलतात? हा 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 दुष्काळ होता एवढ्या दिवस आणि भरपूर दिवसांनी आईला कोळीम आलाय. हे बघा, एक्साइटिंग सगळे झालेत, सगळ्यांना आनंद आनंद झाला एकदम. हा, सगळ्यांची लगबग सुरू झाली. या साईडला आई त्यातली काय मावरा असेल छोटा मोठा ते काढण्याचं काम सुरू आहे. हे बघा, मेहनत आहे, नुसतं मावरा नाही, मेहनत आहे. बघा, आता 2 तास आहेत, या 2 तासातला जवला सुकला पाहिजे सांजपर्यंत. आणि या साईडला घातलं ते बघा आडवे सोरे, कोणाला पाहिजे असतील तर नंबर दिलाय, त्यावर पण तुम्ही फोन करू शकता त्यावर. चला, कोलंबीचे आडवे सोडे, उभे दोन प्रकार असते, एक उभा असतं, एक आडवा असतं. हे आडवे आहेत या साईडला.
या साईडला कोलीम आहे बघा, अशा प्रकारे घातला जातो. ओला आल्यानंतर ओला कोलीम असा घालण्याची प्रोसेस सुरू आहे आणि 10 मिनिटानंतर अशा प्रकारे फोडला जातो तोच कोलीम. त्यातला जो पाणी असतो तो असा पिचिंग बोलतो त्याला, खाली आहे ती अशी सुकली जातात आणि त्याच्यानंतर तो कोलीम असा वाळला जातो, सुकला जातो. आता या फोडण्याची सुरू झाली तयारी. आता सुकाला संध्याकाळ होईल. चला, खूप मेहनत आहे यामागे, स्ट्रगल आहे. तर मंडळी, आता फायनली आता आपण आलोय, घरी आलोय. समोर दिसतं व्हाईट व्हाईट कलरचा तो जवला आहे. सर्व सिमेंट कॉन्क्रीटपासून बनवलेले प्लॅटफॉर्म आहेत. आणि हे बघा, जास्त नाही पण आहे त्यातला समाधान आपला कोळीराजा मानत असतो. आता जवल्याला सुरुवात झाली आणि जवला वाळत घालण्याची प्रोसेस समोर सुरू आहे. त्याच्यानंतर ते असे प्रकारे फोडले जातात. सगळ्यांची लगबग सुरू आहे. हे बघा असे आणि ते खाण्यासाठी बगले वगैरे बघा किती आलेत. काकणारी, बगले, कावले, घार सगळे पक्षीच पक्षी आले. आणि हे बघा अशी टोपली वाळली जाते. हा टेना असतो आणि त्याच्यामध्ये असं ते पाटके ढाल बोलतो त्याला. तर चला, आता जवला सुकाला टाईम आहे, अजून संध्याकाळ होईल. तर आता आपण भेटणार डायरेक्ट संध्याकाळी भेटणार. काही एक एक दोन दोन होड्या जास्त येतात जवला घेऊन, कोलीम घेऊन. समोर दिसत तो कोरल्याचा किल्ला. जास्त मावरा नाही, जास्त जवला नाही, हाय त्यातला समाधान मानत असतो. 2 ते 2.5 तासानंतर संध्याकाळ झाली आहे बघा. आता सूर्यदेव पण हलवलं चालले, खाली चालले आहेत. आणि कोलीम सुकाला टाईम आहे अद्याप. आणि मावशी आहे, वंदना मावशी आहे. वंदना मावशी मस्तपैकी फाऱ्याची, वाकट्याची फारी बांधते. सुतार बोलतो ना आपण या वाकट्याची फारी. हे बघा अशा पद्धतीने बांधली जातात. ते बांधायची प्रोसेस बघा, दाखवा. हा ओलेच वाकटे आहेत आणि सुक्याला लागते ना उद्या. हा हे ओले वाकटे आहेत, जे सातामध्ये असे वाकटे असतात बारीक बारीक, तेच असे निवडले जातात आणि त्याच्यापासून असे फारी बांधले जातात, सुताऱ्याची फारी. चला, या साईडला जे सकाळी होड्या लवकर आलेत त्यांचे सुकट कवलण्याचे काम सुरू आहे. बघू शकता अद्याप काही काही सुकट जो जवला आहे तो ओलाच आहे, त्यामुळे तो जवळ केलाय नाही, म्हणजे कवललाय नाही. आणि क्लीन आणि सुंदर असा बीच आहे. संध्याकाळचा टाईम आहे. आणि हे बघा या साईडला वेगवेगळ्या ठिकाणून पर्यटन येत असतात फिरण्यासाठी. इथे प्री वेडिंग शूट चालू आहे. हा क्लीन आणि सुंदर असा बीच आहे. संध्याकाळचा टाईम झालेला आहे, आता 6:30 वाजायला आले संध्याकाळचे. सुंदर असा कोरले बीच. पर्यटन विभाग नाही झाला इथे, व्हायला पाहिजे. त्या साईडला पण भरपूर जण प्री वेडिंगच्या शूटसाठी आलेले आहेत वेगवेगळ्या ठिकाणीवरून. बघा फोटो सेशनसाठी येत असतात वेगवेगळ्या ठिकाणी. आणि क्लीन बीच आहे. समोर दिसत तर कोरल्याचा किल्ला दिसतोय. चला, 2.5 ते 3 तासानंतर हे बघा थोडा जवला सुकलाय, कारण याला थोडा आणखी ऊन पाहिजे. आणि समोर दिसतं ते चालन आहे. चालणीचा उपयोग असा की हे बघा आता नलिताई आल्यात आणि नलिताईने बघा अशी चालन मारली जाते, जेणेकरून त्यातला जो भूसा असते तो एका साईडला पडतो आणि जो जवला असतो तो एका साईडला पडतो आणि त्यातला जो कचरा वगैरे असतो, म्हणजे आता वाकटे असतील, त्यातलं माकल्या वगैरे असेल ते एका साईडला जातात आणि क्लीन होतो. हे बघा आता क्लीन झालेला जवला बघू शकता तुम्ही. हा बघा एकदम सुपर गावठी जवला. कोणाला पाहिजे असेल ते व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, कॉल करा तुम्ही. हे बघा सकाळपासून आपले माता भगिनी मेहनत करताना, सकाळची आता संध्याकाळ झाली तरी अद्याप कामच चालू आहे. यांची मेहनत यामध्ये खूप असते, जाम मेहनत असते यांची. तर आपल्या माता भगिनींसाठी एक लाईक झाली पाहिजे. नुसता मावरा दाखवण्याचा हेतू नाही आमचा, तर काय मेहनत असते ते पण बघा. मस्तपैकी जवला आलेला, भरपूर महिन्यांनी जवला आलेला. आणि बघा जवला घेण्यासाठी काही व्यापारी पण इथे आलेले आहेत. चला आणखी जवला कवलण्याचे काम यांचे सुरूच आहे. समोर दिसत तो कोरल्याचा किल्ला. तर मस्तपैकी आता आपण संध्याकाळ झाली, आता व्हिडिओ इथे चेंज करूया. चला या साईडला आहे ते प्री वेडिंगचे शूट चालू आहे. हे बघा प्री वेडिंगचे शूट चालू आहे, वेगवेगळ्या ठिकाणी पर्यटन येत असतात. तर फायनली मंडळी आता संध्याकाळचा टाईम झालेला आहे, सूर्यदेव पण खाली गेलेत. तर जवला कसा वाळत घातला जातो आणि त्याची प्रोसेस सर्व दाखवली आहे या व्हिडिओमध्ये. कोणाला जवला पाहिजे असलं असेल तर तुम्हाला नंबर दिलेले आहेत, त्यावर कॉल करू शकता. आणि प्रत्येक दिवसाचा भाव हा वेगवेगळा असतो, तुम्ही क्वालिटीनुसार मावरा घेऊ शकता. वेगवेगळ्या प्रकारची मासली देखील आपल्याकडे अवेलेबल भेटेल. आजचा जवल्याचाच फक्त व्हिडिओ मी दाखवला आहे. आणखी काय तुम्हाला बोंबील, आंबट, सोडे, इतर ड्राय मच्छी लागत असेल, बांगडा, सुरमई, ते पण आपल्याकडे अवेलेबल भेटेल. आता स्टार्टिंग केलं आहे मी. तर चला तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. प्रत्येक दिवसाचा भाव हा वेगवेगळा असतो. तर सर्वप्रथम कॉन्टॅक्ट करा, त्याच्यानंतर सर्व डिटेल तुम्हाला कॉन्टॅक्टद्वारे सांगितले जातील, कशा प्रकारे भाव असतो, का असतो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला अशा आपण आपल्या पुढल्या ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.